वाळवा तालुक्यातील कृष्णा नदीकाठच्या गावांमध्ये सततच्या पावसामुळे धोक्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. कोयना व चांदोली धरणातील विसर्ग वाढल्याने वारणा आणि कृष्णा नद्यांचे पाणी पात्राबाहेर पडले. त्यामुळे नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. या गंभीर परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि माजी पालकमंत्री जयंतराव पाटील नेहमीप्रमाणे ॲक्शन मोडमध्ये दिसले. त्यांनी ताकारी, साटपेवाडी, गौंडवाडी, दुधारी, बिचूत, शिरटे, कोळे, नरसिंहपूर, बहे, तांबवे या पूरप्रवण गावांचा दौरा करून नागरिकांशी संवाद साधला. घाबरू नका, पण सतर्क राहा. आवश्यकता भासल्यास प्रशासनाला सहकार्य करून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करा. मी तुमच्या पाठीशी आहे, असे आश्वासन देत त्यांनी ग्रामस्थांना धीर दिला. दरम्यान ताकारी पुलावर पाणी आल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे. नदीची पाणी पातळी आणखी वाढल्यास अनेक गावात पाणी शिरण्याचा धोका असल्याचे प्रशासनाने सांगितले.
कृष्णा नदीतील पुराची पातळी वाढायला लागली आहे सकाळपासून, काल रात्रीपासूनच. काही ठिकाणी बरंच पाणी वाढले, पण अजून फार मोठ्या प्रमाणात स्थलांतराचा प्रसंग कुठल्या गावात आलेला नाही. बहे गावात स्थलांतर काही प्रमाणात करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रेठे अर्णाक्ष, दुधारी, ताकारी, शिरटे आणि या बाजूला नरसिंगपूर, कोळे, बहे, बोरगाव, खेड, वाळवा, शिरगाव या ठिकाणी भेटी देतोय मी. बऱ्यापैकी लोक आता अवेअर झालेली आहेत आणि कुठंपर्यंत पाणी आलं की बाहेर पडायचं हे लोकांनाही आता माहिती आहे. प्रशासन चांगल्या पद्धतीनं काम करते आणि प्रशासनाला सहकार्य द्यावं या मनस्थितीत सगळेच आहेत. मला वाटतं की पावसाचा जोरही कमी झाला आहे. कदाचित उद्यापर्यंत जर पाऊस कोकणातला कमी झाला तर बरंचसं सुसह्य पुराची परिस्थिती होईल अशी मला अपेक्षा आहे.